पिकअपमध्ये अवैधपणे गुटखा विक्रीकरिता घेऊन जाणारा इसम 12,25,644 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ला यश आलंय. दिनांक 14/6/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती. एक महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप प्रतिबंधित असलेला पान मसाला आणि सुगंधित तंबाखू अवैध विक्रीसाठी पेठ रोडकडून नाशिक रोडकडे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना ही माहिती कळवली असता मधुकर कड यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार नितीन जगताप आणि चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचं पथक तयार करून मिळालेल्या बातमीवरून कायदेशीर कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिलेले होते. त्या अनुषंगानं पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे पेठरोडने तौली फाटा नाशिक येथे सापळा रचून एक महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप हा थांबून त्यामध्ये प्रतिबंधित असलेला पान मसाला त्यांनी ताब्यात घेतला. त्याचप्रमाणे चालकाला त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव वैभव सुनील क्षीरसागर, वयवर्ष 25, राहणार उमराळे बुद्रुक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्यानुसार सदर पिकअपची झडती घेतली असता पिकअपमध्ये बेकायदेशीरपणे विक्रीकरिता नेत असलेल्या एकूण किंमत 5,45,644 रुपये किमतीचा प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थ आणि सुगंधित तंबाखूचा माल मिळून आल्यामुळे त्याला सदरचा गुटखा कोणाकडून आणला असता याबाबत विचारपूस केली. त्याने तो सुतारपाडा गुजरात येथून आणल्याबाबत सांगितलं. त्या ताब्यातून हा सुगंधित तंबाखू गुटखा पान मसाला ताब्यात घेतला. तसेच 7 लाख रुपये किमतीचा महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप आणि सुगंधी तंबाखू गुटखा पान मसाला असा एकूण 12,45,644 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलीस हवालदार रमेश कोळी यांनी फिर्याद देऊन सदर इसमांविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, रोहिदास लिलके, योगीराज गायकवाड, धनंजय शिंदे, देविदास ठाकरे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, राहुल पालखेडे, राम बर्डे, जगेश्वर बोरसे, नितीन जगताप, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, अनुजा येलवे, पोलीस अंमलदार समाधान पवार, सुखराम पवार अशांनी केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.